रामकृष्ण हरी. सर्व मंगल मंगल शिव सर्व साधिके शरण त्र्यंबक गौरी नारायण नमस्तुते. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे, ह्या बोरवाले आले विहिरीवर आणि बोर मारायचा विहिरीला. तर पहिले नारळ वगैरे फोडून घेतलं, अगरबत्ती वगैरे लावलं, सामान खाली करतात. चाललंय बोरवाल्याचं चाललंय सामान खाली वर करायचं काम. तरी यारी उभी केली, सामान वगैरे घेतात आहे. तर आता कसं कसं काम होतंय, कसं कसं काम चालणार आहे ते आता आपण बघणार आहे. सकाळी सकाळीच आता गाडीवाले आले, गाडीतून पिकअपमधून सामान खाली काढताय आणि चाललंय मस्तपैकी आता उभं करायचं काम. यारी किरण उभं करून घेतात. तर मग मंडळी, इडून पुढचं तुम्हाला जसं जसं काम होईल तसं तसं तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात येईल. तर वक्रतुंड महाकाय समकोटी संप्रभ निर्विघ्न आहे नमा. गणपती स्तुती करून आणि आपल्या कामाला सुरुवात करताय. तर विहिरीत बोर कसे मारले जातात, मशीन कसं फिट केलं जातं ते दाखवण्याचा आज प्रयत्न करणार आहे. तर अशा पद्धतीनं मशीन खाली करून राहिले, चाललंय मस्तपैकी. आणि जवळचेच आहे बोरवाले. तर आता मशीन उभं करायचं काम चालू आहे मस्तपैकी. चालला मंडळी आता विहिरीमध्ये पाळणा. 9 परस आहे. तर अशा पद्धतीनं पाळणा खाली सोडलाय आणि मागच्या लाग असं एक लाग लोटला. आता लाग ॲडजस्टमेंट चालू आहे त्यांच्या. तर पुढला लाग दाखवतो तुम्हाला. तर हा पुढला इकडचा पण आता लाग आता लावून घेतलाय आणि लाग लावून तो ठोकून ॲडजस्टमेंट त्यांचा आता तो लाग लावून घेतला. आता आता मोटरला बेल्ट आणि मशीनला बेल्ट फिट करून राहिले. आता हा बेल्ट फिट करून त्यांचं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बेल्ट फिट करतात. मशीन आता चालू करून पाहिले, मशीन ओके चालू झालं आहे. मागचे बेल्ट हलवत आहे. आता पुढं कटर लावलाय आणि कटर लावून त्याला तो होल पाडण्याचं काम चालू आहे. पुढं पाणी बिणी सोडलेलं दिसतंय आपल्याला आणि आता होल पाडायचं काम चालू आहे. तर पुढं बघा.
आता मशीन पुढं भीतीला टेकलेलं आहे. आता होल पाडण्याचं काम चालू झालंय. मशीन पुढं घेतलेलं आहे, दिसत आहे. आता पुढला पाईप खोलू राहिले. आता साखळीपणा लावून, हातोडे मारून, आता चेनपणा लावून, पणा ॲडजस्टमेंट पणा लावून आता पाईप पुढं खोलण्याचं काम चालू आहे. असा हातोडी मारून आणि तो पणा हातोडी मारून आणि पणा लावून आणि अशा पद्धतीने पाईप खोलावा लागतो. हातोडी मारल्याशिवाय पाईपलाईन बाहेर निघत नाही. तर अशा पद्धतीने खोलतात, बघत राहा. तर आता हातोडीनं मारून, पाईपाला हातोडीनं ठोकून, आता चेनपणा लावून, साखळीपणा लावून, ॲडजस्टपणा लावून तो पाईप खोलायचा. तर असं हातोडी लावून आणि ठोकून पणा खोलायचं चालू आहे. आता कटर पाईप ठोकून, हातोडीने कटर पाईप ठोकून आता तो हाताने असं खोलून निघत असो, ठोक्या मारल्याशिवाय पाईप निघत नाही. तर असं कशा पद्धतीने खोलतात पहा. आता कटर पाईप दिसतो पहा, कसा कटर पाईप आहे. हा कटर पाईप खोलून बाहेर काढला हाताने. आता घासायचं काम चालू करतील. आता घासून बिसून परत लावण्याचा प्रयत्न करतील. आता मग कशी आली घासायला, बेल्ट काढून घासायचं काम करतील आता.
बोर लावला, बोर काय आलेच नाही माणसं, आज आले आणि ते बोर चालत नाही असे म्हणतात. पण मंडळी, रान कडक आहे असे म्हणतात. तुम्हाला रान सुद्धा दिसतंय, घाबराळ रान आहे मस्त.
खडक आहे बी असा काळा खडक आहे, आपला मनेरा मनेरा खडक आहे. पण मग ते म्हणतात बाबू रान कट होत नाही, टूल बसतात असं म्हणतात. विहिरीला बोर लावला होता आणि तुम्हाला इकडे मागच्या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे मी. तर बोर काय रान काय कट होईना, बोरला रान काय कट होईना, ते म्हणतात बा रान लय टाईट आहे. तर मंडळी मग इथं तुम्हाला बोरेमध्ये विहिरीत दाखवलाय. तर याला आता मग कोणतं मशीन लावावं लागेल, काय लावावं लागेल, ते एवढं आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आम्हाला व्यवस्थित सांगा. तर चला मग रामकृष्ण हरी.